बालाजी शेषराव पाटील भुजबळे, राहणार हिरडगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. आमच्या येथे इथून चाललेला हा हायवे रस्ता आहे. या रस्त्यावरती अतिशय धूळ. आम्ही शारदा कंस्ट्रक्शन असेल किंवा केटीवाले असतील त्यांना खूप विनंती केली की रोडला पाण्याचा वापर करा. त्यांनी पाण्याचा अतिशय अजिबात वापरच करत नाहीत. ही आमचे तूर आहे. गेल्या वर्षीसुद्धा आमचं सीझन तसंच गेलं, खूप आमचं नुकसान झालं. यावर्षीसुद्धा तूर आहे, तुरीला फूल भरपूर यायलं आहे, परंतु या धुळीमुळं आमचं सगळं नुकसान होत आहे. हळद असेल, तूर असेल, कापूस असेल, कापूस तर अक्षरशः वेचतासुद्धा येत नाही, एवढी आमची कंडिशन बेकार झालेली आहे. आम्ही त्यांना खूप वेळा विनंती केली, हात जोडलो, पाया पडलो त्यांच्या, पाणी वापरा रोडसाठी म्हणून, अजिबात त्यांनी पाणी वापरत नाहीत. आमचं झालेलं नुकसान आता भरून कोण द्यावं हा सुद्धा आम्ही त्यांना जॉब विचारला, परंतु त्यांनी ते काहीच सांगत नाहीत. पाण्याचा अजिबात तर वापर करतच नाहीत. हळ हळदीमध्ये सुद्धा आम्हाला अजिबात फिरता येत नाही, एवढी धूळ अंगावर लागत आहे. आणि जनावरांचा आम्ही चारा पेरलेला, जनावरांना खातासुद्धा येत नाही, एवढी धूळ त्या चाऱ्यावरती आहे. सुद्धा आमचं खूप नुकसान झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी या आमच्या बऱ्याचशा पंचवीस ते तीस शेतकऱ्याचं अतिशय नुकसान झालं आहे. या ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, शेतकऱ्यांना विनंती करतो, जे शेतकरी आहेत त्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण दाद मागण्यासाठी एकत्र आलं पाहिजे आणि कुठेतरी त्यांची आपण अडवणूक केलं तरच आपल्याला कुठेतरी याचा जे आपले नुकसान झाले आहे ते नुकसान आपली त्यांनी भरून देतील, अन्यथा आपल्याला नुकसान भरपाई देत नाही. कोरोना महामारीच्या काळामध्ये आधीच शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे आणि या धुळीमुळं आम्हाला दुसरा आणखी सामना करावा लागत आहे. तरी आमदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांना अशी मी विनंती करतो की आमची प्रत्यक्ष तुम्ही पाहणी करा, पाहणी करून आमचं जे काही नुकसान झालं आहे ते नुकसान आम्हाला भर भरू भरून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.